स्प्रेडइट दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. गोव्यात भारतीय नौदलाच्या पाणबुडीला मासेमारी करणाऱ्या बोटीची जोरदार धडक, दोन खलाशांचा जागीच मृत्यू. अरबी समुद्रावर फेंगल चक्रीवादळाचा दाब कमी. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव आणि लातूर या जिल्ह्यांना पावसाची शक्यता. दाल में कुछ काला है. मतदान चाचणी रोखण्यासाठी सरकारची दडपशाही, आमदार रोहित पवारांचा हल्लाबोल. शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासह एकोणीस राज्याच्या मुख्यमंत्र्यांना महायुती सरकारच्या शपथविधी सोहळ्याचे निमंत्रण. प्रकृती अस्वास्थ्यामुळे रुग्णालयात दाखल झालेले एकनाथ शिंदे आता रुग्णालयातून बाहेर पडले असून मुंबईतील वर्षा या निवासस्थानी रवाना झाले. महायुतीत भाजपा एक नंबर तर अजित पवार दोन नंबरवर. सरकार स्थापनेच्या हालचाली सुरू असताना छगन भुजबळांचं मोठं विधान. शिवम दुबे, सूर्यकुमार यादव आणि शार्दुल ठाकूर हे त्रिकूट मुंबईच्या विजयाचे हिरो ठरले. शिवम सूर्याने अर्धशतकी खेळी केल्यानंतर शार्दुलने चार विकेट्स घेतल्या. डेंग्यू, मलेरियासारख्या आजारांसाठी फक्त एकोणसाठ रुपयांत इन्शुरन्स, डिजिटल पेमेंट प्लॅटफॉर्म फोनपेने हा प्लॅन लॉन्च केला. राज्याचे नवे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि इतर मंत्रिमंडळ येत्या पाच डिसेंबरला मंत्रिपदाची शपथ घेणार. यानंतर विधिमंडळाचं विशेष अधिवेशन मुंबईत होणार.